डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त karjat आज निळ्या रंगाने न्याहून निघाले होते. विविध ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमांमुळे शहर आंबेडकरमय बनले होते. जिकडे तिकडे निळे झेंडे आणि सोबतच एकच साहेब बाबासाहेब यासारख्या घोषणांनी आसमान दुमदुमून गेले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंतीनिमित्त karjat येथे विविध ठिकाणी पूजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वात प्रथम बुद्ध विहारमध्ये कार्यक्रम संपन्न झाला, तर मुख्य रस्त्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेटला भव्य हार मान्यवरांच्या हस्ते घालण्यात आला. याच ठिकाणी दिल्लीच्या लाल किल्ल्याची प्रतिकृती बनवून त्यापुढे उभारण्यात आलेल्या भव्य उभ्या पुतळ्याला हार घालण्यात आला. अक्काबाई मंदिर समोरील चौकात आयोजित कार्यक्रमात प्रतिमा पूजन देखील करण्यात आले, तर परिवर्तन वाचनालयातही प्रतिमा पूजन करण्यात आले. karjat नगर पंचायतीमध्ये सर्व नगरसेवकांच्या हस्ते पूजन करण्यात आले. karjat बसस्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शहरातील सर्व राजकीय नेत्यांसह अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहेब बाबासाहेब, साहेब.
बाजारतळ, राजीव गांधी Nagar आदींसह विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे भव्य प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याशिवाय विविध शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय आणि संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिवसभर शहरात निळे झेंडे लावलेल्या मोटरसायकली युवक फिरवत होते, तर शहरातील मुख्य रस्त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. अनेक युवकांनी आज सूट बूट घालून वेगळ्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केले. आज कर्जतमध्ये एक वही एक पेन अभियान राबवण्यात आले. यामध्ये फुलांवर खर्च करून पूजन करण्याऐवजी प्रत्येकाने या ठिकाणी एक वही आणि एक पेन द्यावे असे आवाहन देखील करण्यात आले. यासाठी स्वतंत्र व्यवस्था देखील करण्यात आली होती. अनेकांनी 125 वह्या आणि 125 पेन देऊन यास मोठा प्रतिसाद दिला. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Karjat.